किचन उपयुक्त _टिप्स. 1. ज्या पदार्थांत हिरवी मिरची वापरायची आहे त्यासाठी आधी मिरची तुकडे करून तव्यावर कोरडी भाजून घ्यावी चांगली डाग पडेपर्यंत आणि मग खरडा किंवा वाटण, फोडणी, चटणी करण्यासाठी वापरावी, म्हणजे ही मिरची बाधत नाही किंवा जो दाह होतो तो होत नाही. हे मी खूप काळ प्रयोग करून मग सांगते. 2. डाळी आणल्यावर भाजून घ्यावे म्हणजे टिकतात ही उत्तम आणि शिजायला वेळ कमी लागतो, तसेच पचायला आणि चवीलाही छान. 3. कडधान्य. काही भाज्या वातूळ असतात, मग ते ओले असताना किंवा वाळवून भिजवून मोड आणून असेल तरी त्याचे पदार्थ करताना सुंठ पावडर वापरली तर पाचन सुलभ होतात, तसेच त्याच्या वाटणात ओवा, लसूण वापरावे. 4. आमटी, मिसळ, ग्रेव्ही करताना तेलात फोडणी, वाटण, मसाले घातले की लगेचच त्यात थोडा गूळ घालून थोडे गरम पाणी घालून उकळून त्याचे तेल सुटू द्यावे, मग गरजेनुसार पाणी वाढवावे. याने मसाल्यांचा अर्क छान उतरतो आणि गुळाने रंग मस्त खुलतो. 5. ओला ताजा वाटाणा, पावटा, चवळी, हरभरा, तूर हे सगळे दाणे आमटी किंवा उसळ करायच्या आधी कोरडे भाजून थोडे दुखवून मग करावे. चव मिळून येते आणि गॅस पकडत नाही खाल्ल्यावर. 6. डाळींच्या आमटीसाठी लसूण खोबरे वाटताना त्यात ओवा आणि कढीपत्ता घालून वाटावे, म्हणजे कोणी खात नसेल तरीही पोटात जातो आपसुकच. 7. घरी डाळ दळून बेसनपीठ करत असाल तर डाळ आधी भाजून दळावी, म्हणजे त्याचे जे पदार्थ तयार करतो ते खमंग होतात आणि जड होत नाहीत पचायला. 8. भेंडीची भाजी आधी कोरडी भाजून घ्यावी, मग फोडणीवर घालावी, म्हणजे अजिबात चिकट होत नाही. 9. आधी दाण्याचे, तिळाचे, कारळ्याचे कूट, मिक्स कूट करून सगळ्या कोरड्या चटण्या करण्यासाठी एकाच वेळी जिन्नस भाजून ठेवावे, तसेच एकाच वेळी मिक्सरमध्ये करावे. वेळ आणि भांडी दोन्ही वाचतात. 10. ज्या पदार्थांत कांदा भरपूर प्रमाणात घालायचा असेल तो आधी कोरडं भाजून फोडणीवर घालावा, म्हणजे तो लवकर भाजतो आणि तेलही कमी लागते. 11. मिक्सरमध्ये उन्हात वाळवून किंवा भाजून घेतलेले खडे मीठ बारीक करून स्वयंपाकात आवर्जून वापरावे, म्हणजे मिक्सरच्या पात्याला आपोआप धार होते आणि भाजीत मीठ व्यवस्थित लागते. मी असेच सैंधव मीठ ही करते. 12. चुरमुरे भडंग करताना त्यात मेथकूट ही घालावे, अतिशय खमंग रुचकर लागते. 13. गवारी, वालपापडी, फ्लावर या भाज्या न चिरता हाताने तोडाव्या, चवीत फरक पडतो. 14. बटाटे रताळे जाड बुडाच्या भांड्यात झाकून तसेच एक दोनदा हलवून शिजवावे. चव खूप छान येते. 15. बटाट्याची भाजी करताना उकडलेले, सोललेले बटाटे हाताने फोडून, हलके चुरडून फोडणीत घालून भाजी करावी चिरण्यापेक्षा. चव खूपच मस्त लागते अशा पद्धतीनं. 16. साठवणीच्या साईला विरजण लावूनच ती साठवून एक रात्र फ्रीजबाहेर काढून हलकी गरम करून सकाळी आधी फकत विरजवलेली साय लाकडी रवीने घुसळून घ्यावी. 2 मिनिट मगच पडणी घालून घुसळावे. लोणी लगेचच वर येते. तसेच ते लोणी 7 ते 8 वेळा स्वच्छ धुवून मग मंद आचेवर पूर्णपणे लक्ष देऊन हलवत कढवावे, अजिबात बेरी निघत नाही. तूप कढवल्यावर त्या भांड्यात पाणी घालून गरम करून ते पाणी घालून मसाले भात, भरली वांगी असे पदार्थ खूप छान होतात. त्यातला तुपाचा अंश वाया न जाता वापर होतो आणि भांडे लवकर स्वच्छ होते. 17. हिरव्या पालेभाज्यांचा हिरवा रंग शिजल्यावर तसाच राहावा असे वाटत असेल तर उकळताना त्यात चिमूटभर हळद, मीठ घालून शिजवून घ्यावे, विशेषतः गरगट्या भाजी.
साठी आणि फोडणीवर पण मेथी, पोकळा, तांदळी वगैरे भाजीला पण. 18. गूळ, तांदूळ, ज्वारी, गहू, बाजरी, कडधान्ये, डाळी कमीत कमी एक वर्ष जुने वापरावे म्हणजे पचायला हलके असते. 19. कोरड्या चटण्या, पिठलं, कच भरीत, डांग, मिरचीचा खरडा व ठेचा, शिजवलेला गव्हाचा चीक खाताना वरून कच्चे गोडे तेल घालून खावे. बाधत नाही. 20. कढीपत्ता स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून थोड्या तेलावर भाजून घ्यावा. हवा तेव्हा तसाच किंवा चुरगळून घालता येतो आणि हिरवागार, त्याच्या वासासह खूप दिवस फ्रीजशिवाय राहतो. 21. पालेभाज्या लोखंडी किंवा बिडाच्या तव्यात कढईत कराव्या, चव आणि पोषणमूल्ये दोन्ही वाढतात. 22. कोणताही पदार्थ करण्यासाठी तेल भांड्यात घातल्यावर ते गरम भांडे, कढई, तवा, पातेले पक्कडने पकडून ते तेल सगळीकडे फिरवून घ्यावे म्हणजे कमी तेल वापरून पण खाली चिकटत नाही आणि भांडी करपत नाहीत. थोडक्यात नॉनस्टिक सारखा परिणाम होतो. 23. खव्याचे गुलाबजाम करताना खवा आधी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून किसून घ्यावा म्हणजे जास्त न मळता गुलाबजाम सहज होतात. तसेच खवा घट दाबून वाटीने मोजून घेऊन त्याच्या पावपट भाग बारीक रवा घेऊन तो भिजेल इतपत दूध घालून 1 ते 2 तास मुरत ठेवावे. मग खव्यात मिसळून गोळे करावे. 24. गुलाबजाम नेहमीच खोलगट कढईत कमीत कमी तूप घालून मंद आचेवर सतत कढई हलवत, गोल गोल फिरवत गुलाबजामला अजिबात झारा न लावता तळावे म्हणजे एकसारखा रंग राहतो आणि गोल आकार कायम राहतो. 25. सगळे गुलाबजाम पाकात टाकल्यावर पाक परत एकदा उकळावे म्हणजे सगळे गुलाबजाम एकसारखे आतापर्यंत मुरतात. 26. समोसा करताना मसाले भाजल्यावर त्यात उकडलेला बटाटा घालण्याआधी थोडे बेसनपीठ घालून भाजावे म्हणजे समोसा थंड झाल्यावरही कुरकुरीत खुसखुशीत राहतो. स्वप्नील_चव्हाण.